आज आमचे ज्या वनरक्षक आहेत त्यांचं नाव ओळख करून देतो पाहिजे मी. मॅडमची ओळख करून देतो. सावरगाव वनरक्षक आहेत आमच्या जुन्नरमध्ये. त्या दिवशी तिथं घटनेच्या जागेवर 10 तारखेला त्यांचा गळा दाबण्यात आला आणि जो गळा दाबण्यात आला त्याच्यानंतर मॅडम बेशुद्ध पडल्या. त्यानंतर आपण त्यांना जे काकडे हॉस्पिटल आहे तिथं ॲडमिट केलं होतं काकडे हॉस्पिटलमध्ये आणि व्हेंटिलेटरवर अक्षरशः दिवसभर ठेवलं होतं त्यांना आणि ट्रीटमेंट केली होती. वाटलं तर आपण काकडे हॉस्पिटलमध्ये पण बघू शकता. त्या दिवसापासून 10 तारखेपासून तर आजपर्यंत मॅडमला बोलता येत नाही, वाचा गेलेली आहे. त्यासाठी तुम्हाला सत्यता काय आहे त्यासाठी दाखवण्यासाठी आज आम्ही तुम्हाला
तर आम्ही आरोपी असताना त्यांना आपण प्रेझेंट करतो.
आता कसं आहे, सत्यता दाखवली पाहिजे.
सत्यता.
प्रत्येक ठिकाणी आमचा असा आरोप होतोय की तुम्ही अफवा करताय, तुम्ही बनाव बनवताय. आता एखाद्या गोष्टीची आम्हाला पण तेवढं सिरियसनेस आहे. आम्ही कोणत्या गोष्टीचं बनाव करू किंवा काय करू एवढं आम्ही काय अति असंवेदनशील नाही आम्ही तेवढ्या गोष्टीमध्ये. तर त्यासाठी आपल्याला समोर सत्यता आणण्यासाठी मॅडमला आम्ही इथं बोलवलं आहे आणि मॅडमला अक्षरशः बोलता येत नाही आणि आजपर्यंत कोणीही त्यांना भेटायला पण गेलेलं नाही, एवढी पण कोणी लस घेतलेली नाही.
सर, मॅडमची जर तब्येत खराब होती, त्यांनी काळजी घ्यावी, परंतु 10 तारखेला घटना घडली आणि गुन्हा 17 तारखेला दाखल झाला, मग एवढा वेळ का लागला याचा?
आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आमच्या पुढं जो बिबट्याचा अटॅक झाला होता आणि 3 सलग अटॅक झाले होते. आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला बिबट एक ड्युटीच्या हिशोबाने बिबट पकडणे महत्त्वाचं होतं आणि बिबटे पकडल्यानंतरच मग आम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला.
पण हे पोलिसांचं काम होतं, तुमचं काम तुम्ही करत होते. पोलिसांनी पण ही घटना दाखल करायला उशीर का केला?
नाही, आम्ही एक तक्रार द्यावं लागते त्याला, तर ती तक्रार आम्ही उशिरा दिलेली आहे. आम्ही ज्या दिवशी तक्रार दिली त्या दिवशी पोलिसांनी पण ॲक्शन घेतलेली आहे, त्यांनी पण आम्हाला मदत केलेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं बिबट पकडणे आवश्यक असल्याने आम्ही तिथं बिबटे पकडले पाहिजे आणि मग काय पुढील प्रोसेस केली. पण अशा ठिकाणी ज्या ठिकाणी बिबट्याचा हल्ला होतो किंवा त्या ठिकाणी मग आमच्या एखाद्या वनरक्षक वनपालक रात्रंदिवस काम करून जर हल्ला होत असेल तर ते काही योग्य नाही ना. आणि जर एखाद्यावर हल्ला होतोय मग तिथं आपण त्यांना नोटीस बजावू किंवा ह्या गोष्टी करू किंवा प्रेमाने सांगू, ह्या गोष्टी उपयोग नाही. त्या ठिकाणी आम्ही स्वतः बघितलं, एक माणूस तलवार घेऊन आला होता, गळा दाबतोय, त्याच्यानंतर बाकीच्या ह्या गोष्टी करतोय आणि हे कितपत योग्य नाही ना जुन्नर तालुक्यात तरी ह्या गोष्टी.
सर, तलवार घेणं किंवा गळा दाबण्याचा काही पुरावा आहे का तुमच्याकडे?
तलवार घेऊन जो व्यक्ती आला होता त्याचे फोटोग्राफ्स आणि व्हिडिओ आहेत आमच्याकडे, आम्ही असे ते पोलिसांना सादर केलेले आहेत.
सर, मॅडमचं नाव कुठलं?
मॅडमचं गाव ओतूर आहे. मॅडमचं नाव सुवर्णा शंतनू तांबे.
मॅडम, तुमचं गाव कुठलं?
ओतूर. ओतूर.
व्हिडिओ क्लिप वगैरे आहे का गळा दाबतानाची? चर्चा होती, व्हिडिओ क्लिप आहे.
एक व्हिडिओ क्लिप आहे आहे तशी त्याच्यामध्ये
तुम्ही ते दाखवा का?
पण बाबा रिअल
म्हणजे गैरसमज दूर होईल.
नाही नाही, आम्ही पोलिसांकडे दिलेले आहे सर्व फोटो आणि ते.
जशी एखादा आपल्याला हसतं ना हार्ड कॉपी
नाही नाही, न्यायालयासमोर ते मांडणार आहेत.
गुन्हा असल्यामुळं आता कसं आहे, पोलीस केस असल्यामुळं न्यायालयीन प्रक्रिया होईल त्याच्यामुळे.
न्यायालयीन प्रक्रियेत जज ठरवतील. सर्व पुरावे सादर केल्यानंतरच गुन्हे दाखल झाले, सगळ्या गोष्टीचे पुरावे.
आणि आज 25 तारीख असून आज 15 दिवस झाले, पण मॅडमचा आवाज येत नाही, काहीच नाही. दवाखाना ट्रीटमेंट चालू आहे, सगळ्या गोष्टी अशा गोष्टी आहेत. ही सत्यता होती म्हणून समोर आणायची होती. जरी आजारी होत्या पण आम्हाला सत्यता आणणं आवश्यक होतं, म्हणून आज आम्ही तुम्हाला इथं दाखवलं.
आता बेछूट जे आरोप होत आहेत ते झाले नाही पाहिजे आणि सत्य परिस्थिती समोर आली पाहिजे, ह्या दृष्टीनं त्यांना समोर आणलंय.
बेछूट आरोप कोणी काही पण आरोप करतात.
खरं म्हणजे आपण म्हटलं त्याप्रमाणे आजारी असताना समोर आणणं योग्य नव्हतं आणि आम्हाला पण योग्य वाटत नव्हतं, पण नाईलाज होता, कारण आता ते सत्यता समोर येणं आणि संभ्रम दूर होणं गरजेचं आहे, त्यामुळे ते करण्यात आलं.
सर, तुमचे आणि शरद सोनवणेचे चांगले संबंध आहेत असं तुम्ही मगाशी म्हणालात. हे जी वस्तुस्थिती होती ती तुम्ही त्यांना आजपर्यंत का सांगितलं नाही?
ऑल ऑफ सडन उपोषण सुरू केलं ना त्यांनी, म्हणजे काहीच कल्पना नाही की ते असं करणार आहेत. त्यांना काही त्यांचे काही प्रश्न आहेत त्याला उत्तर देऊ शकतो आपण, म्हणजे ते आधी जर विचारलं असतं तर आधीच उत्तर दिली असती त्याला.
आणि आता जर लवकर ब्रीफ केलं तर अजून लवकर उपोषण सुटेल ना.
आता हे ब्रीफिंग झालंच आहे ना आता.
आणि त्यांना आमच्या माध्यमातून जाईलच, पण तुम्ही जर भेट घेतली, रियालिटी सांगितली, तो विषय माहीत होऊन जाईल, संपून जाईल.
ठीक.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.